शेतकरी मित्रांनो, सध्याच्या घडीला तुमच्या शेतातही कांदा पीक आहे, माझ्या शेतातही कांदा पीक आहे. कांद्यात पाणी देखील साठलेलं आहे, जमिनीमध्ये वापसा नाही, बुरशी जास्त प्रमाणे आहे. कांदा पीक किती दिवसाचं असू द्या, शेंडे करपा, करपा, अर्ली ब्लाइट, लेट ब्लाइट, त्याचबरोबर स्पॉट यांसारखे विविध आजार, रोग तुमच्याही कांदा पिकाला येणार आहेत, माझ्याही कांदा पिकाला येणार आहेत. मग नेमकी यावर नियोजन मिळवायचं तरी कसं, तर तातडीची एक महत्त्वाची फवारणी सांगणार आहे आणि पाण्यातून एक रामबाण जालीम उपाय तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Milind Bhor, कांदा लागवड उत्पादक शेतकरी, स्वागत करतो तुमचं Milind Bhor आपल्या परिवारामध्ये शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, मी माझ्या स्वतःच्या शेतामध्ये कांदा पिकाची जी माहिती घेतो, ज्या खतं औषधांच्या फवारण्या करत असतो, ज्यांचा मला रिझल्ट येत असतो, त्याच मी तुमच्यासमोर सांगण्याचा प्रयत्न करतोय. लक्षात घ्या, मागील काही दिवसापूर्वीची परिस्थिती आठवता सबंध महाराष्ट्र राज्यामध्ये कांदा पीक असेल आणि इतरही पिकांचं नुकसान झालेलं आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तर शेतामध्ये जे पाणी साठलं होतं तर हे आपल्याला काढून देणं गरजेचं आहे. आता ह्या कांदा पिकाला जे रोग येणार आहेत धावून, हे मी तुम्हाला सांगितलेले आहेत आणि यावर नियोजन मिळवायचं तरी कसं, तर लक्षात घ्या, काही शेतकऱ्यांची कांदा पीक लागवडपासून चाळीस दिवसापर्यंत असू द्या, तर काही शेतकऱ्यांचं कांदा पीक चाळीस दिवसापासून तर पुढं फुगवणीच्या कालावधीमध्ये असू द्या. दोन तातडीचे स्प्रे सांगतोय, पण स्प्रेच्या आधी मलाही तेच काम करायचंय आणि तुम्हालाही तेच तातडीचं काम करायचंय. तर हे करतेवेळी थोडासा वापसा होऊन द्यायचा आहे. जे आपण पाऊस झाल्यानंतर उघडीक भेटते, जे काळं पाणी आपण म्हणत असतो ना, जुनी लोक आपल्याला म्हणतात काळं पाणी द्यावं लागतं पिकांना, तर यामध्ये आपल्याला सल्फर एकरी तीन किलो याप्रमाणे घ्यायचे. स्क्रीनवर फोटो दिसत असतील, हे तीन किलो आणा, दोनशे लिटरचं बॅरेल करा आणि यामध्ये तातडीनं पाण्यातून जाऊ द्या. बुरशी नाहीशी होणार आहे, जमीन थंड पडलेली ही आग देखील पकडणार आहे, म्हणजे गरम देखील होणार आहे आणि एकंदरीतच मुळ्या देखील चांगल्या चालणार आहे. आता ह्या महत्वाचा रामबाण उपाय केला आपण, पण फवारणी करायची, फवारणी कधी करावा, हे जे पाणी साठलेलं आहे तर हे काही काढून देता आलं असेल तर काढून द्यायचंय. हे ज्यावेळेस पाणी जाईल सुकन वावर, ज्यावेळेस वापसा होईल त्यावेळेस नॉर्मल प्रमाणात चालता येईल अशा पद्धतीने काय करायचं आहे की सुरुवातीला लागवडपासून चाळीस दिवसापर्यंत ज्यांचे कांदे असतील त्यांच्यासाठी फवारणी सांगतो. यामध्ये काय करायचं आपल्याला, जी अनावश्यक पात वाढणार आहे ही दाबायची, नायट्रोजन ॲक्सेस करायचं आपल्याला मध्ये. मग याच्यासाठी प्रोफाईट हे घ्यायचे. आता प्रोफाईट बंद झाले तर मग हे काय घ्यायचे, शून्य चाळीस चाळीस खत, तर तुम्ही स्पेरोलिन घेऊ शकता, तुम्ही मॅक प्रो हे घेऊ शकता, त्याचबरोबर तुम्ही ॲक्टिव्ह क्रॉप आहे हे घेऊ शकता.
प्रतिपंपासाठी शंभर ग्रॅम याप्रमाणे. आणि यामध्ये आपल्याला घ्यायचंय एखादं बुरशीनाशक. मग तुम्ही अवतार घ्या किंवा तुम्ही रोको घ्या, दोन्हीपैकी एक बुरशीनाशक घ्या. आणि यामध्ये सिलिकॉन लिक्विडमध्ये घ्यायला विसरायचं नाही. ही दाट फवारणी तुमचे कांदे चाळीस दिवसापर्यंत असेल ना ताबडतोब करायची. ज्या शेतकऱ्यांना पाऊस उघडलाय चालता येतंय या घडीला देखील दाट फवारणी करा. संध्याकाळच्या टायमाला फवारणी करा, दाट फवारणी करा. जिथं चार टाक्या होत्या तिथं पाच टाक्या करा, जिथं सहा टाक्या होत असतील तिथं आठ टाक्या करा, फवारणी करा, ही दाट फवारणी करा, जबरदस्त रिझल्ट येणार. ही फवारणी लक्षात घ्या. आता येऊया ज्या शेतकऱ्यांचे कांदे चाळीस दिवसापासून पुढे म्हणजे फुगवणीच्या काळामध्ये साठ सत्तर दिवसांच्या टायमिंगमध्ये कालावधीमध्ये कांदे आहेत, तर यांच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, निसोडियम हे बुरशीनाशक घ्यायचे, यामध्ये गोदरेजचं डबल घ्यायचं आणि यामध्ये मार्शल हे कीटकनाशक घ्यायचं आणि जमलंच तर यामध्ये प्रो पोटॅश हा घटक घ्यायचा. हे चार घटक घेऊन याची फवारणी तुमच्या कांदा पिकाला करायची, जेणेकरून काय होणार आहे, बुरशी नाहीशी होणार आहे, वरून जे बुरशीनाशक जाणार ते खाली देऊन काम करणार आहे, गोदरेज डबलमुळं फुगवणही व्हायला मदत होणार आहे आणि एकंदरीत प्रो पोटॅशमुळे देखील फुगवण होणार आहे. आणि यामध्ये गाभ्यामध्ये मावा असेल, थ्रिप्स असतील तर याच्यासाठी आपल्याला मार्शल कीटकनाशक हीच महत्त्वाची फवारणी करायची. त्यामुळे शेतकरी मित्रांनो सध्याच्या घडीला ज्या ज्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये ही परिस्थिती निर्माण झालेली आहे, सगळ्यांच्या शेतकऱ्या शेत शेतामध्ये ही परिस्थिती झालेली आहे, माझ्याही शेतामध्ये कांदा पिकात हीच परिस्थिती झाली, तुमच्याही शेतात तीच परिस्थिती झाली असणार आहे. अर्ली ब्लाईट, लेट ब्लाईट, शेंडे करपा, करपा सगळाच करपा, गाभ्यातही मावा, पातही होत नाही, दांडमाड पोगरही जाड होत नाही. कशा पद्धतीने नियोजन करावं, फुगवणीचा काळ आलाय, काय करायला पाहिजे, खालून नेमकी जी बुरशी आहे तरी कशा पद्धतीने वाचवणं गरजेचं आहे आणि या बुरशीला मारून कशा पद्धतीने कांदा पीक डेव्हलप करणं गरजेचं आहे. ही जर आपली माहिती आवडली, अजून देखील Milind Bhor यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना, सबस्क्राईब नक्की करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही आपली व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहता कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. आणि जाता जाता ही व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायची, खाली शेअरचं बटन दिसत असेल क्लिक करा, मित्र नातेवाईक मंडळी व्हॉट्सअप ग्रुप, शेतीविषयक ग्रुप यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. कारण येणाऱ्या दोन दिवसामध्ये आपण कांदा पिकाला जैविक पद्धतीने फुगवण साईज कशा पद्धतीने करता येईल याची देखील माहिती तुमच्यासमोर घेऊन येण्याचा प्रयत्न करणार आहोत. धन्यवाद. जय जवान, जय किसान.